यापुढे देखील तुमचं पवित्र मत हे घड्याळाला द्या. तरी कसं
ते त्यांचा तो पक्ष आहे, त्यांच्या पक्षाचा अपील करायला त्यांना त्यांचं चिन्ह सांगावं लागेल.
हो.
जे घड्याळ चिन्ह पवार साहेबांच्यामुळे घराघरात पोहोचलेलं आहे, नाही केलेलं, चर्चाही झालेली नाही.
अजित पवारांनी
तुमचा उमेदवार काल पवार साहेबांनी तुमच्या एका उमेदवाराचं नाव देखील सांगितलं भगरे म्हणून, आणि आता पुन्हा हरिश्चंद्र चव्हाण भेट घेतात.
असं भेट आता भगरेंना निवडून आणायला आणखीन लोकांनी येऊन भेट घेतली तर ते काय लगेच उमेदवार होणार का?
अजित पवारांनी आज असं म्हटलंय,
ते आहे. आणि जे कोणी येतील ते सगळ्यांचंच आम्ही स्वागत करतो, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे. त्यामुळं दिंडोरीच्या निवडणुकीसाठी आम्हाला जर काही सहाय्यभूत मदत करणारे सगळे जे आहेत त्यांना भेटणे हे नैसर्गिक आहेच.
ते उमेदवार हो.
त्यांचा सातबारा पवार साहेबांनी कोरा केला, त्यानंतर उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आलं, त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या वेळी तर मोठी कर्जमाफी Maharashtra त देण्यात आली, त्याच्या पलीकडं काहीच होऊ शकत नाही.
साहेब.
वसंत मोरेंनी मनसेला सोडचिठ्ठी दिलेली आहे. निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत ते. आपल्याकडून काही त्यांच्याकडं आपल्याशी काही संपर्क त्यांच्याकडून करण्यात आला किंवा
नाही, आमचे माझ्याशी तरी संपर्क नाही झालेला.
पवार साहेबांनी काल शेतकरी मेळाव्यातून सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका केली. यावरती आज आशिष शेलार यांनी ट्विट करून असं म्हटलंय, ज्यावेळेला तुमचं सरकार होतं त्यावेळेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा का केले नाही किंवा पीक विमा का दिला नाही, असे अनेक सवाल जे आहेत ते त्यांनी उपस्थित केलेले आहेत.
त्यावेळी आम्ही शेतकऱ्यांच्या खिशातून काही काढत नव्हतो. आता शेतकऱ्यांच्या खिशातून काढून परत त्यातला थोडा भाग त्याला परत देण्याचं चालू आहे सध्या. त्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहेत. शेतकऱ्यांची मूळ मागणी आहे आधारभूत किमतीची गॅरंटी द्या, आणि आधारभूत किमतीच्या बाबतीत आज दिल्लीत देखील जाऊन शेतकरी हे आंदोलन धरतायत. त्यामुळे या देशात आधारभूत किंमत सोयाबीनला नाही, कापसाला नाही, हे दर सगळे पडायला लागले आहेत. कांद्याची तर पूर्णपणाने वाट लागलेली आहे. कांदा उत्पादक शेतकरी प्रचंड संकटात आहे. केळीचा शेतकरी नाराज आहे, संत्र्याचा शेतकरी नाराज आहे, द्राक्षाचा शेतकरी नाराज आहे. कारण या कष्ट करणारा जो खरा शेतकरी आहे त्याच्या शेतीमालाला भावच नाही, मग बाकीच्या सगळ्या जाहिराती करून काय उपयोग, अशी शेतकऱ्यांची आज भावना आहे.
साहेब.
शेतकऱ्या
जणांची एकूणच लिस्ट जाहीर केली आहे Maharashtra मध्ये. त्यामध्ये उत्तर Maharashtra तला एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे रावेर लोकसभा. तिथे रक्षा खडसेंना त्यांनी जे उमेदवारी दिलेली आहे. आपली रात्री काल जे उशिरा बैठक झाली या संदर्भात आपल्याकडनं कोण एकूण रावेर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार असतील?
हे सगळे जळगाव जिल्ह्यातले सगळे मान्यवर नेते आले होते, सगळ्यांची चर्चा झाली. पुन्हा एक राऊंड छोटासा उद्या परवा होईल आणि मग आम्ही निष्कर्षापर्यंत येऊ.
पण खडसे घरातलेच
रोहिणी खडसे उमेदवार असू शकतात महाविकास आघाडीचे?
असू शकतात, कारण सर्व काल सगळ्यांचाच आग्रह त्यांच्या नावाने होता.
साहेब.
अजून आमचे महाविकास आघाडीचा निर्णय झालेले नाही जागा वाटपाचे. ते जागा वाटपाचे निर्णय जर झाले तर निलेश लंके हे एक चांगला चेहरा आहे आणि लोकांचा प्रतिसाद त्यांना फार आहे. असा पक्षात आले तर कोणाला थांबवता येत नाही ना, सगळ्यांचं स्वागत करायचं असतं. त्यामुळं आणखीन काही लोक पण बोलतायत, असे काही आणखीन लोक आली तर सगळ्यांचंच स्वागत कदाचित तिथल्या स्थानिक परिस्थितीवर अवलंबून करू आम्ही.
ते वायर कोणाची रे? ज्याला वायर घे रे. जाल्याची
नगरमधून राष्ट्रवादीकडनं ते कॅन्डिडेट असतात.
होऊ शकला असता, मात्र मी पवारांशी एकनिष्ठ आहे असं वक्तव्य आपण केलेलं होतं.
कुठं केलं?
इचलकरंजी मध्ये तसं वक्तव्य
मी इचलकरंजीला गेलेलोच नाही. कुठं?
साहेब, निलेश लंके आज आपल्या पक्षात प्रवेश करतायत अशी एकूणच माहिती मिळते.
साहेब, लंके लंके प्रवेश करत आहेत.
काय नेमकं स्टेटस? ते लोकसभा सुद्धा लढवण्यासाठी इच्छुक आहेत,
नाही, ते पवार साहेबांना भेटायला येणार आहेत आणि संध्याकाळी भेट होईल पवार साहेबांची त्यांची.
पण ते पक्षात प्रवेश करतील अशा पद्धतीच्या बातम्या आहेत. आणि
पाहू ना, आता आम्ही पोचतोयच. त्यांची आणि पवार साहेबांची यापूर्वी काय चर्चा झालेली आहे हे आता गेल्यावर कळेल.
पण तसं असेल तर आपण प्रवेश घेणार, कारण ते एकदा अजित पवार गटाकडे गेले, त्यांना तिथे स्वार्थ दिसला. आता परत तिथली जागा सुजय विखे यांना मिळाली म्हणून पुन्हा तुमच्याकडे येत आहेत. अशा राजकीय घडामोडीवर त्यांचा संधीसाधूपणा बघून आपण त्यांना प्रवेश देणार.
नाही, संधी साधू आमच्यातून तिकडे जे गेलेले आहेत त्यांना माहीतच नव्हतं त्यांनी कशावर सह्या केल्या आणि कशावर नाही. त्यामुळे काही जण मनाच्या विरोधी तिकडं अडकले, असे बरेच आमदार आहेत. त्यामुळे त्यांनी तो संधी साधूपणा केला असं निलेश लंकेच्या बाबतीत म्हणता येणार नाही. आणि निलेश लंके हे लोकांच्यातले नेते आहेत, लोकांचे नस काय आहे हे त्यांना चांगलं माहिती आहे, त्यांचा अनुभव त्यांना चांगला आहे. त्यामुळं आता बघू संध्याकाळी.
पण ते पक्ष
की शरद पवारांचं नाव आणि चिन्ह वापरू नये, लेखी तसं त्यांनी द्यावं कोर्टाला.
किरण भाऊ मोबाईल बापून हात मारा.
मला नक्की माहीत नाही की कोर्टाने काय म्हटलेलं आहे किंवा कोर्टात काय झालं याची माहिती माझ्याकडे अजून प्राप्त नाही. ती झाली की मी त्याच्यावर बोलेन.
आपण.